नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education YouTube channel मध्ये स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. राज्य सरकारी कर्मचारी त्याचबरोबर निम सरकारी कर्मचारी पेन्शन धारकांसाठी मोठी खुशखबर, GR निर्गमित. ऑगस्ट पगार व पेन्शन वेतन संदर्भात दिनांक 3 ऑगस्ट 2024 रोजी चा शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पाहणार आहोत. मित्रांनो, टायटल आहे सरकारी निमसरकारी व पेन्शन धारकांसाठी मोठी खुशखबर, GR निर्गमित. चला तर पाहूया स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. नमस्कार मित्रांनो, आपले पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निम सरकारी कर्मचारी आणि पेन्शन धारकांसाठी, राज्यातील पेन्शन धारक जे आहेत त्यांच्यासाठी आताच्या घडीची एक मोठी बातमी समोर आली आहे. पगाराच्या संदर्भामधील ही सविस्तर अद्ययावत अपडेट युक्त बातमी. माहे ऑगस्ट 2024 पगाराच्या संदर्भात सविस्तर स्पष्टीकरण. माहे 2024 चे वेतन देयका संदर्भात शासन निर्णय निर्गमित. निर्गमित झालेल्या शासन निर्णय काय आहेत, त्या संदर्भात या शासन निर्णयाचा फायदा ऍक्च्युअली कोणत्या वर्गातील सरकारी, कोणत्या विभागातील सरकारी कर्मचाऱ्यांना व पेन्शन धारकांना कशा प्रकारे लाभ होणार आहे, या संदर्भाचे विवेचन करणारा हा व्हिडिओ आहे. आता या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ मित्रांनो सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत हमखास पहा. तर आपण या शासन निर्णयाचे आता स्पष्टीकरण पाहणार आहोत. या शासन निर्णयाचे हे महत्वाचे स्पष्टीकरण पाहूया. तर महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी विनियोजन अधिनियम 2024 चे अनुदान वितरण संदर्भात महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झाला आहे. या संदर्भामध्ये या निर्णयामध्ये नमूद केले आहे की वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर, बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा नियंत्रक अधिकारी आयुक्त शिक्षण विभाग महाराष्ट्र पुणे यांनी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि म्हणूनच शासन निर्णय निर्गमित केला. त्याच अनुषंगाने 2024-25 या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागातील अर्थसंकल्पित झालेला वित्त विभागाकडून भीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नियंत्रक अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्यास मान्यता देण्यात आली आहे. आणि त्यामध्ये लेखा शीर्षक नियंत्रक अधिकारी मार्फत वितरित अनुदानास मान्यता देण्यात आली आहे. मान्यता देण्यात आलेले अनुदान हे फार मोठ्या असून या अनुदानाची रक्कम ही शासन निर्णयामध्ये दिलेली आहे. म्हणजेच मान्यता देण्यात आलेल्या अनुदानाची रक्कम कोटी रुपयामध्ये आहेत. माहे ऑगस्ट पगारासाठी निधी उपलब्ध करून दिला आहे. आता किती कोटी उपलब्ध करून दिला आहे तो शासन निर्णय आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शासन निर्णयाची Link दिली आहे, तेथे तुम्ही तो शासन निर्णय पाहू शकता. पगारासाठी निधी उपलब्ध करून दिला आहे. यामध्ये असेही नमूद केले आहे की कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यासाठी वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार विचारात घेतले जावेत. दुसरा भाग यातला असा आहे, क्रमांक 2, दिनांक 1 मे 2001 रोजी आणि त्यानंतर 2 अपत्य अधिक अपत्य असणाऱ्या अर्जदारांना अग्रिमचा लाभ घेता येणार नाही. जुळे अपत्य वगळून आणि ज्या उद्देशासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, अनुदान उपलब्ध करून देण्यात आले आहे, त्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही उद्देशासाठी हे अनुदान आता खर्च करता येणार नाही. अशा प्रकारच्या स्पष्ट सूचना शासन निर्णयात सुद्धा देण्यात आल्या आहेत. आणि त्याचबरोबर शासनाद्वारे देण्यात आलेल्या वेतन अनुदानाच्या लाभार्थींना किंवा जे पेन्शन धारक आहे, निम सरकारी कर्मचारी, कर्मचारी आहे, त्यांच्या बँक अकाउंटमध्ये ECS या वेतन प्रणाली मार्फत प्रदान करणे बंधनकारक राहील. कोणत्याही परिस्थितीत वेतन अनुदानाची रक्कम एकत्रित ऑफलाईन पद्धतीने वितरित करण्यात येऊ नये असे स्पष्टपणे नमूद केले आहे. असे सुद्धा या निर्णयात स्पष्टपणे नमूद करून सांगण्यात आले आहे की त्यामुळे या निश्चितच सरकारी कर्मचारी, विशेषतः शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी संबंधित असलेल्या कर्मचारी व पेन्शन धारकांना हा GR च्या माध्यमातून पगार व पेन्शन संदर्भात जो निधी उपलब्ध आहे तो मिळाला आहे, निधी उपलब्ध होणार आहे, तो भीम प्रणालीवर उपलब्ध आहे. निश्चितच सरकारी कर्मचारी, निम सरकारी कर्मचारी या शालेय शिक्षण विभागातील कर्मचाऱ्यांच्या साठी ही आनंदाची अपडेट आपण या शासन निर्णयाद्वारे स्पष्ट केली आहे. हा होता महत्वपूर्ण शासन निर्णय आणि त्याच प्रकारचे निर्गमित होणाऱ्या निरनिराळ्या प्रकारचे शासन निर्णयाच्या संदर्भात आपण अद्ययावत अपडेट नवनवीन व्हिडिओच्या द्वारे आपणास प्राप्त करून देत आहोत. त्यासाठी आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका व आनंद घ्या नवनवीन बातम्याचा व शासन निर्णयाचा व संबंधित शासन निर्णयाचे जे आज आपण स्पष्टीकरण केले आहेत त्या शासन निर्णयाची Link ही डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देण्यात आली आहे. तेथून आपण ती Link डाउनलोड करू शकता आणि त्या लिंकची एक PDF सुद्धा घेऊ शकता तुम्ही आणि त्याची आपण PDF अवश्य घेणे आणि घेतल्यानंतर ती PDF सुद्धा वाचू शकता. ती Link आपल्याला इथे निळ्या अक्षरात दिसत आहेत, हीच ती Link आहे, परंतु व्हिडिओ ओपन होणार नाही. डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये गेल्यानंतर तेथून ओपन करा आणि संपूर्ण निर्णय वाचा आणि नंतर केलेले स्पष्टीकरण कसे केले आहे हे पहा. पुन्हा भेटूया नवनवीन व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र. हीच ती शासन Link आहे, ही इथेही सुद्धा शासन Link मी मुद्दाम दिलेली आहे तुमच्या माहितीसाठी. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.